नमस्कार, सुहानीस किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत थोड्या वेगळ्या पद्धतीचा व्हिडिओ. तर दिवाळीत वापरलेले दिवे कसे साफ करायचे, तर अशा पद्धतीने दिवे तुम्ही साफ केलात तर पुढच्या वर्षी हेच दिवे तुम्ही दिवाळीला वापरू शकता. अजिबात नवीन आणायची गरजसुद्धा लागणार नाही. तर इथे मी दिवाळीत वापरलेले दिवे घेतले आहेत आणि त्यातल्या ज्या वाती आहेत त्या काढून घ्यायच्या. तर इथे तुम्ही पाहताय दिव्यांना तेलकटपणा आणि काळपटपणा आलेला आहे. तर हा काळपटपणा आणि तेलकटपणा पूर्णपणे निघून जाण्यासाठी एक मस्त अशी आपण ट्रिक पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे एक भन्नाट अशी आपण ट्रिक पाहायची आहे. तर त्यासाठी एक मोठे भांडे घ्यायचे आणि त्यामध्ये सर्व दिवे घालून घ्यायचे आहेत. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर सर्व दिवे घालून घेतल्यानंतर यामध्ये उकळलेले पाणी घालायचे. कडकडीत उकळलेले पाणी घालायचे, म्हणजे त्याने काय होईल तर काळपटपणा आणि तेलकटपणा कमी व्हायला मदत होते. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा लिंबाचा रस. लिंबाचा रस घालून झाला की यामध्ये एक चम्मचभर डिटर्जंट पावडर घालायची. तुम्ही कोणतीही डिटर्जंट पावडर इथे वापरू शकता. अर्धा चम्मचभर मीठ घालायचे आणि थोडेसे इथे मी शॅम्पूसुद्धा घालणार आहे. थोडासा शॅम्पू घातला आहे. जर तुमच्याकडे पॅकेट असेल शॅम्पूचे ते पूर्णपणे घातला तरीसुद्धा चालेल. आता हे चम्मचने व्यवस्थित असे घोलवून घ्यायचे आणि यावरती आपल्याला झाकण ठेवायचे आहे 10 मिनिटासाठी आणि हे 10 मिनिटं पाण्यामध्ये असेच भिजू द्यायचे, म्हणजे त्यातला तेलकटपणा आणि काळपटपणा निघून जातो. तर यापेक्षा जास्त वेळ आपल्याला हे पाण्यामध्ये ठेवायचे नाही आहेत, नाहीतर दिव्यांना तडा जाऊ शकतो किंवा ते फुटू शकतात. तर इथे 10 मिनिटानंतर दिवे मी झाकण काढून घेतले आहे आणि इथे थोडे थोडे गरमच आहेत दिवे. तर एक दिवा इथे मी काढून घेतला आहे. तर इथे पाहताय तुम्ही काळपटपणा आणि तेलकटपणा सुद्धा यातला निघालेला आहे. एक ब्रश घेतला आहे आणि ब्रशच्या साहाय्याने अशा पद्धतीने दिवे घासून घ्यायचे. अगदी हलक्या हाताने दिवे घासून घ्यायचे, जास्तीचा जोर सुद्धा लावायची गरज लागत नाही.
तर दुसरा दिवासुद्धा बघा थोडा कालसटलेलाच होता तरीसुद्धा हा क्लीन झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही दिवे व्यवस्थित घासून घ्यायचे आहेत आणि हे नंतर घासून घेतल्यानंतर हे दिवे आता एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. तर इथे सर्व दिवे मस्त असे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत. आता धुवून घेतल्यानंतर हे फॅनखाली तुम्ही सुकवू शकता किंवा तुमच्याकडे ऊन असेल तर उन्हामध्ये हे 1 ते 2 तास ठेवलात ना तरीसुद्धा चालेल. तर असे केले की काय होईल, मस्त असे हे सुकलेसुद्धा जातील, वाळले जातील आणि त्यातला जो ओलसरपणा आहे तो निघून जाईल आणि हे पुढच्या दिवाळीला तुम्ही असेच दिवे वापरू शकता. जेव्हा लागेल तेव्हा तुम्ही हे दिवे वापरू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीस किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.